श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण वरईपासून भाकरी कशी बनवायची किंवा दसमी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वरई म्हणजेच भगर. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. बरेच जण कंटाळा करतात बनवायला, पण आजचा हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच बनवणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे गॅस लावून घेतला आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर हा तवा स्पेशली भाकरीसाठीच आहे, कारण की आपण चक्क पांढरा घासलेला तवा जर वापरला तर आपल्या भाकरी करपतात, त्यामुळे मी असाच हा तवा भाकरीसाठी ठेवते. तर इथे पहा, हे भगरीचं पीठ आहे. तर ही भगर अगोदर मी अखंड भगर असते तेव्हा मिक्सरमधून काढली, ती सुपानी फटकली, त्याची भगर तयार केली आणि ती नंतर गिरणीमधून दळून आणलेली आहे. तर दळून आणते वेळेस थोडासा शाबू भाजून त्या भगरीमध्ये टाकलेला होता आणि नंतर हे दळून आणलेलं होतं. म्हणजे आपलं भाक जी दसमी असते ती चिकण येते, चांगली येते. तर इथे मी हे वरईचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते अगोदरच मी सगळं चाळून ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये भरून. तर चाळण्याची गरज नाही आहे, तुम्ही चाळलं नसेल तर चाळून घ्या. आणि थोडं थोडं पाणी करून आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आपण जसं ज्वारीची भाकरी बनवतो तसं या वरईच्या दसमी बनवण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी छान असं मळून घेतले. जेवढं आपण हे पीठ मळू तेवढी आपली दसमी चांगली येते, त्यामुळे थोडं थोडं करून हे मळायचं आणि एकदम छान मळून घ्यायचं. तर इथे मळून झालेलं आहे. एक मी छोटासा गोळा काढलेला आहे आणि हातावर गोल करून घेतलं आणि त्यातलं वरचं जो मधला सेंटरचा भाग आहे तर तो पण छोटासा मी काढून ठेवलेला आहे, कारण की दसमी सगळीकडे समान येते, सारखी येते. इथे मी भाकरी थापण्यासाठी छोटंसं थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि त्यावर ही दसमी थापून घेते. तर सगळीकडे समान पद्धतीने ही दसमी थापून घ्यायची आणि कुठे जाडसर वाटली तर थोडंसं असं हातानं त्याला पसरवून घ्यायचं. तर इथे माझी दसमी थापून झालेली आहे आणि इकडे ग तवा पण गरम झालेला आहे. तर ही तव्यावर मी सोडून घेतली. तव्यावर सोडली की लगेच थोड्या वेळात त्याला वरतून त्या दसमीला पाणी लावायचं. थोडं पाणी सुकल्यासारखं झालं की लगेच ते उलटण्याने दसमी उलटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी लगेच ही दसमी उलटून घेते. गॅसची स्पीड मीडियम करायची, फुल स्पीड ठेवायची नाही, म्हणजे आपली दसमी पण छान भाजली जाते. तर हे पहा, अशी मस्त अशी ही साईडने एका भाजून घ्यायची आहे आणि तिकडे ती दसमी भाजते तोपर्यंत लगेच आपल्याला दुसऱ्या दसमी या पद्धतीनेच करून घ्यायच्यात, म्हणजे आपला गॅस जळत नाही. तर इकडे मी थापायलाही चालू आहे आणि इकडे दसमी तव्यावर भाजायला पण चालू आहे. तर बघा कशी अशी मस्त फुललेली आहे दसमी आणि छान झालेली आहे. आपण पीठ मळते वेळेस खूप वेळ मळल्यामुळे दसमी छान होते. तर बघा, हे मस्त अशी दसमी झालेली आहे आणि आता ही दोन्ही साईडने चांगली भाजून घ्यायची. आपण ज्याप्रमाणे ही दसमी बनवलेली आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या पण दसम्या बनवायच्या आहेत. ही तव्यावर टाकली, पाणी लावलं आणि ही उलटण्याने पलटून घेतलेली आहे.
गॅसची स्पीड मिडियम करायची. तर हे बघा, हे मस्त अशी एका साईडने भाजून झाली की ज्या साईडने कच्ची आहे तर त्या साईडने आपल्याला परत भाजून घ्यायची. तर हे दुसऱ्या साईडने मी टाकली आणि अशी दसमी टाकली की लगेच गॅसची स्पीड फुल करायची, म्हणजे दसमी छान फुलते आणि चांगली भाजल्या जाते. तर बघा कशी अशी टम्म फुललेली आहे आणि मस्त अशी दसमी झालेली आहे. आता ही थोडीशी गॅसची स्पीड कमी करायची आणि दोन्ही साईडनं ही दसमी भाजून घ्यायची. तर ही दसमी आपली एकदा एका साईडनं भाजली की परत दुसऱ्या साईडने भाजून अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आणि मस्त अशी दसमी झालेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या दसम्या करून घेतलेल्या आहेत. तर मी पाच दसमी बनवलेल्या आहेत आणि सगळ्या मस्त फुललेल्या आहेत, छान झालेल्या आहेत. तर या आपण ठेच्यासोबत खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.